आम्हाला उचगावचा हा ब्रिज मोठा झालाच पाहिजे, पहिली आमची भूमिका आहे.
होते.
आता दोन स्टार जवळ आहे तो तेवढा होऊ शकतो.
तेवढा आता जे बस आहे तेवढा होणार तो.
म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. पलीकडे शेती आहे, डेव्हलप व्हायला लागलाय, रहिवासी वर्ग वाढायला लागलाय.
नाही नाही होतं.
पूर्वी पुलाखालनं त्या दिवसातून एक दहा पंधरा जायची, आता गावातून दहा पंधरा शिल्लक राहतात, बाकी सगळी ये जा करतात. म्हणजे एवढं महत्वाचा पूल झाला इथे. तरी बारा मीटर बाय साडेचार मीटरचा पूल हा आम्ही वाढवणार आहे आणि परत रेल्वे लाईनला दोन्हीकडे आणि आम्ही बोगदे करणार आहे, अशा पद्धतीनं आम्हाला सांगितलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज हायवे प्रशासनाला एक निवेदन दिलं. आम्ही गेले दीड ते दोन वर्ष उंचगावचा माळीवाड्याच्या पुलाची लांबी रुंदी उंची वाढवा म्हणून आम्ही आंदोलन करत होतो. अनेक आंदोलन झाले, हायवे रोको झाला, अधिकाऱ्यांना आम्ही घेराव घातले. मग त्यावेळी आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं की जे शिरोलीला पुराच्या पाण्यासाठी जे पिलरचं काम चालणार आहे ते आम्ही रेल्वे लाईनपर्यंत घेणार होतो उचगावच्या, तेच आम्ही माळीवाड्यापर्यंत घेतो. म्हणजे तुम्हाला पलीकडे ये जा करायला, कारण माळीवाड्याच्या पलीकडे ही उचगावकरांची प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती आहे आणि तिथं आता डेव्हलप व्हायला लागले, म्हणजे रोज तिथून ये जा होणार आणि पूल आज अत्यंत लहान असल्यामुळं रोज वाहतुकीची कोंडी होती. तर आम्हाला अधिकाऱ्यांनी त्यावेळी सांगितलं की आम्ही पिलर घेतो, लांबी रुंदी उंची वाढवता येत नाही. पण परवा आम्ही ज्यावेळी यांची बैठक झाली मंत्री महोदयांच्या संघ जिल्ह्यातल्या, त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्हाला उंचगावच्या पिलर तिथं पिलर येणार नाही तर रेल्वे लाईन पण पिलर येणार. मग आज आम्ही त्यांना परत विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे, साडेबारा मीटर बाय साडेचार मीटरचा पूल हा आम्ही वाढवणार आहे आणि परत रेल्वे लाईनला दोन्हीकडे आणि आम्ही बोगदे करणार आहे, अशा पद्धतीनं आम्हाला सांगितलेलं आहे. तसं न झाल्यास आम्ही शिवसेना असेल, उंचगावातील तमाम नागरिक जनता सर्व पक्षी आम्ही हायवे रोको करून अधिकाऱ्यांना उंचगाव भागामध्ये काम करू देणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.